आज नवीन पिढी शास्त्रीय संगीत ऐकत आहे, त्यांना त्यामध्ये आवड देखील निर्माण झाली आहे. मात्र हे शास्त्रीय संगीत, जुनी गाणी आणखी प्रभावीपणे नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी या क्षेत्रातील जाणकारांनी एकत्र येणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध संगीतकार आणि गायक शंकर महादेवन यांनी पुण्यात केले.
पुण्यात येत्या तेवीस एप्रिल रोजी न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग येथे सायंकाळी साडेसहा वाजता शंकर महादेवन यांचा कट्यार ते कजरारे हा एक आगळा वेगळा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, ज्यामधून शंकर महादेवन कट्यारच्या यशानंतर पहिल्यांदाच रसिकांसमोर आपल्या कलेचे सादरीकरण करणार आहेत. त्याच निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत महादेवन बोलत होते.
Katyar to Kajrare, from classical to Bollywood हा शोचं नाव आहे. मी माझ्या म्युझिकल करिअरमध्ये खूप म्युझिकल जॉनर्समध्ये काम केलं आहे. मराठीत खूप गायलं आहे, हिंदी पण खूप गायलं आहे, पण असं असं कधी केलं नाही की एक मंचावर हे सगळं जॉनर्स जे आहे, मराठीत जे प्रसिद्ध झालेलं आहे, हिंदीत जे प्रसिद्ध झालेलं आहे, भावगीत आहे, नाट्यगीत आहे, अभंग आहे, भजन आहे, लोकगीत आहे, फिल्म सॉंग्स आहे, रॉक आहे, पॉप आहे, जॅझ आहे, हे सगळं एकत्र आणून तुमच्या समोर सादर करायचं हे एक संधी मिळाली. It's a first of its kind. कट्यारचं कट्यार काळजात घुसली याच्या सक्सेस नंतर मी हे पहिला शो करतो पुण्यात, आणि असं एक शो की मी पण कधी केलं नाही ह्याच्या अगोदर, कारण मी जर क्लासिकल करत असतो, नाहीतर कधी फिल्मी करत असतो, नाहीतर कधी मराठी शो करतो की फ्युजन शो करतो. हे सगळं मिळून माझ्या म्युझिकल जर्नीमध्ये खूप सारे जॉनर्स आलेले आहेत. So I am gonna present this to you, कारण जो मनुष्य कट्यार ऐकतो त्यांना तारे जमीन पर आवडतो, ताने तारे जमीन पर आवडणारा माणसाला बगळ्यांची माळा पण आवडतो, त्याला पंढरपूरचा अभंग पण आवडतो आणि त्यांना रॉकॉन पण आवडतो आणि कजरारे पण आवडतो. तर I thought I can give you a mejwani of music. I know that it's going to be a very different show. Please come enjoy.
या प्रसंगी या कार्यक्रमाची मूळ संकल्पना असलेले महादेवन यांचे पुत्र सिद्धार्थ महादेवन, भाचा सोमिल शृंगारपुरे, विनीत कुबेर आणि आणि सोमेंदू कुबेर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाबद्दल बोलताना शंकर महादेवन हे म्हणालेत की शास्त्रीय संगीतापासून ते अगदी बॉलिवूड चित्रपटांच्या गीतापर्यंत सर्व प्रकारच्या गाण्यांचा समावेश असलेला एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचे माझे स्वप्न होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते पूर्ण होतंय. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही एका प्रकारचे संगीत यामध्ये आम्ही सादर करणार नाही, तर सर्वच उत्कृष्ट गीतांचा यामध्ये समावेश असणार आहे, ज्यामध्ये शास्त्रीय संगीत, भावगीत, रॉक म्युझिक, कर्नाटकी संगीत, गझल, आयटम सॉन्ग याचबरोबर हिंदी मराठी भाषेतील विविध गाणी असतील. पुणेकर रसिकांना हा कार्यक्रम नक्की आवडेल अशी आम्हाला आशा आहे. कट्यारच्या अभूतपूर्व यशानंतर शास्त्रीय संगीत आणि जुनी गाणी पुन्हा लोकप्रिय होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या गाण्याची आवड असलेला वर्ग आता वाढायला लागलाय. हे लक्षात घेत या क्षेत्रातील जाणकारांनी शास्त्रीय संगीत भावी पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणखी प्रभावीपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे. आम्ही जेव्हा गाणी बनवतो तेव्हा आमच्या प्रत्येक गाण्यामधून काही प्रमाणात हे शास्त्रीय संगीत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतोच, मात्र तो आणखीही मोठ्या प्रमाणावर होणे अपेक्षित आहे, असेही महादेवन यांनी नमूद केले.
It is not the first film that is important, it is the second film that is important. कारण सेकंड फिल्मचा चॉईस जेव्हा आर्टिस्ट घेतो ना, नक्की तेव्हा तो काहीतरी गडबड करतो. He takes the wrong choice for the second film. कारण पहिल्या फिल्मच्या सक्सेस नंतर कुठेतरी आपण वाहून जातो आणि काहीतरी आपण करतो and second film invariably it fails. So what you said is absolutely right. आणि माझ्या डोक्यात असं काय नाही की परत अभिनय करायचं, असं काय नाही, कारण this was one very very special film, a special role. जो कॅरेक्टर आहे, तर कॅरेक्टरच्या बाबतीत माझं एक I related to the character. तर I am very far away from acting and all. I am completely a non actor. तो जो जे काय तुम्ही बघितलं स्क्रीनवर, that is Subodh magic actually. त्यांनी जो ब्रीफ दिला मला, त्यांनी जो माझा कॅरेक्टर मला समजवून, he he took my mind and he brought me to that situation. So that is a director's you know superlative, what can I say, ingenuity. पण मी असं काय करणार नाही की त्याचा त्याच्यात अडकून बसून, you know we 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 are very conscious about that. Even in our Hindi films, if you go to see, दिल चाहता है नंतर आम्ही कधी असं काय चित्रपट केलं नाही की म्युझिक दिल चाहता है सारखं आहे. आम्हाला खूप लोक येऊन भेटले, अरे एक कोई कहे जैसा एक दे दो यार, या तो कजरारे नंतर ये आइटम सॉन्ग ना कजरारे जैसा ही होना चाहिए. I said, if you want like Kajrare, please go to somebody else. We will never give you, because we will always step up and imagine something else. कारण you have to be original each time. If you try to copy yourself, you'll always be second.
कट्यारमधून महादेवन यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. भविष्यात पुन्हा चित्रपटांमध्ये अभिनय करणार का असे विचारले असता अद्याप असा विचार केला नसून गायकी आणि अभिनय अशा कोणत्याच बंधनात न अडकता एक कलाकार म्हणून कलेची सेवा करीत राहील असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. कट्यार ते कजरारे या कार्यक्रमामध्ये शंकर महादेवन यांच्याबरोबरच त्यांची मुले सिद्धार्थ आणि शिवम तसेच कट्यारमधील गाण्यांसाठी राष्ट्रीय पारितोषिक विजेते ठरलेले गायक महेश काळे हेही आपले गाणे सादर करतील. अभिनेता आणि कट्यारचा दिग्दर्शक सुबोध भावे हा या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करणार आहे. याशिवाय गायिका रसिका शेखर, श्रीनिधी घटाटे, सतारवादक पूर्बायन चॅटर्जी, सेक्सोफोनवादक अभय शर्मा हे महादेवन यांना साथ देतील.
माझ्याकडून हेच अपेक्षा आहे की रसिक जे लोक येतील त्यांना एव्हरी मिनिटमध्ये एक सरप्राईज एलिमेंट असणार की पुढचं गाणं काय, पुढचं सेक्शन काय, काय काय होणार आहे प्रोग्राममध्ये. म्हणजे क्लासिकलमधून आम्ही वळून directly we can go to rock, रॉकमधून आम्ही वळून जडन we can go to लोकगीत, लोकगीत पण म्हणून आम्ही पंढरपूरला जाऊ शकतो, पंढरपूर म्हणून I can come to disco song. तर असं एक it's gonna be a roller coaster of emotions, roller coaster of musical genres. लोकांना नेहमी it's gonna be an edge of the seat, कारण त्यांना आम्ही हसवणार, त्यांना आम्ही रडवणार, त्यांना आम्ही नाचवणार, त्यांना आम्ही शिट्या वाजवायला लावणार, त्यांना आम्ही म्हणजे we gonna involve them in every stage. I hope that people enjoy the show, कारण आम्ही फार एक्सायटेड आहोत because this the first time I am doing a show like Katyar to Kajrare, from classical to Bollywood.
Pune Metro साठी प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.